नमस्कार, मी पद्मजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी अगदी दहा मिनिटात झटपट तयार होणारी साबुदाण्याची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. छोट्या मोठ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी झटपट ही खीर तयार होते आणि साबुदाण्याची खिचडी खाऊन जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर तुम्ही अशी ही साबुदाण्याची खीर बनवून खाऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी येथे मी बारीक sabudana घेतलेला आहे. तर येथे मी अर्धी वाटी sabudana घेतलेला आहे. एवढ्या प्रमाणामध्ये दोन ते तीन माणसांसाठी खीर तयार होते. sabudana आपण स्वच्छ धुवून घेतला आणि एक ते दोन तास असा भिजवून घेतला. भिजवताना त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, सर्व काही पाणी आपण sabudana धुतल्यानंतर काढून टाकायचं. तर येथे पाहू शकता एक ते दोन तासानंतर मस्तपैकी मौसूत असा हा sabudana आपला भिजलेला आहे. मोठ्या साबुदाण्यापेक्षा छोटा sabudana पटकन भिजतो म्हणून येथे आपण छोटा sabudana घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये अर्धा चमचा आपण तूप घालून घेऊयात. तूप चांगलं वितळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे भिजवलेला sabudana आणि दोन ते तीन मिनिटं बारीक गॅसवर हा sabudana आपण परतून घ्यायचा. पटपट असा परतून घ्यायचा, जर जास्त वेळ लावला तुम्ही तर तो करपू शकतो. आणि लगेचच आपल्याला त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. येथे मी एवढ्या साबुदाण्यासाठी दोन ग्लास दूध घालून घेतलेला आहे आणि आपल्याला हा sabudana दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ग्लास दूध मी अजून घालून घेतलं. आता दुधामध्ये sabudana आपल्याला दहा मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटात sabudana हा चांगला शिजला जातो आणि दुधामध्ये शिजल्यानंतर हा चांगला फुलतो आणि खीर पण आपली घट्ट होते शिजल्यानंतर. तर येथे तुम्ही झाकण न ठेवताही ही खीर बनवू शकता किंवा झाकण ठेवूनही तुम्ही हा sabudana शिजवून घेऊ शकता. फक्त झाकण ठेवताना त्यामध्ये थोडीशी फट अशी उघडी ठेवायची आणि चमचा ठेवायचा, म्हणजे ही खीर ओतू जाणार नाही. चला तर येथे दहा मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता येथे sabudana आपला चांगला फुललेला दिसत आहे आणि खीर पण चांगली घट्टसर झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर येथे मी जेवढा आपण sabudana घेतला होता अर्धी वाटी तेवढीच येथे साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जसं की तुम्हाला जास्त साखर आवडत असेल तर जास्त घालू शकता, पण एवढं प्रमाण योग्य आहे. आणि जर कमी आवडत असेल तर कमीही घालू शकता. तर येथे साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये सुकामेवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बदामाचे काप मी घालून घेतले आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा बारीक गॅसवर आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. म्हणजे बदामाचे काप चांगले मऊ होतील आणि खीर पण चांगली थोडीशी घट्टसर होईल.
तर इथे मस्तपैकी खीर आता घट्टसर दिसत आहे. इथे पाहू शकता तुम्ही मस्तपैकी खीर आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतला. आता आपण ही खीर सर्व करूयात. तर ही खीर तुम्ही गरम गरम पण खाऊ शकता किंवा थंड करून पण खाऊ शकता. अजिबात चिकटपणा येत नाही ह्या खीरीला जर तुम्ही या पद्धतीने ही खीर बनवली तर. आणि यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं पुन्हा एकदा. तुपामुळे ॲसिडिटीचा त्रास पण कमी होतो आणि खायलाही ही खीर अगदी मस्त चवीला छान लागते. आणि यावर आपण थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेऊयात. अतिशय मस्त ही खीर लागते. या पद्धतीने तुम्ही ही खीर नक्की बनवून पहा. थोडीशी टेस्ट करून बघितल्यानंतर जर साखर तुम्हाला कमी वाटली तर तुम्ही थोडीशी ॲड करू शकता. तर येथे आपली साबुदाण्याची खीर झटपट तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही साबुदाण्याची खीर नक्की करून पहा. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.